श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 9 ऑक्टोबर. आजचे बोधवचन. संकटाचे डोंगर अंगावर पडले तरी ज्याची वृत्ती भगवंतापासून चळत नाही तोच खरा भगवंताचा झाला. श्रीराम. करावे तसे भरावे किंवा पेरावे ते उगवे हा झाला सिद्धांत. पण प्रत्यक्षात असे दिसते की न्यायनीतीने वागणारा माणूस दुःख भोगतो, दारिद्र्यात जगतो आणि अनीतीने वागणारा माणूस मात्र मजेने जीवनाचा उपभोग घेतो. त्यामुळे आपली ही ईश्वरी न्यायावरील श्रद्धा ढळू लागते. पण ईश्वराचा कर्मसिद्धांत हा न्यायाधिष्ठित आहे. प्रत्येकाला पापपुण्याचे फळ भोगावेच लागते, त्यात सूट नाही. सगळ्यांना एकच नियम आहे. पापकर्म करणारा माणूस सुखात लोळताना दिसतो तो त्याच्या पूर्वपुण्याईमुळे, आणि नीतिमान पुरुष दुःखाने होरपळलेला दिसतो ते त्याच्या पूर्वपापामुळे. सद्यस्थितीतील त्यांच्या पाप व पुण्यकर्माचे फळ त्यांना भोगावेच लागेल. संत कबीर म्हणतो, कबीरा तेरा पुण्य का जब तक रहे भंडार, तब तक अवगुण मा है करो गुनाह हजार. दशरथ राजाने श्रवणकुमाराची हत्या चुकून केली, तरीही त्या हत्येचे फळ त्याला भोगावेच लागले. परब्रह्म रामाचा पिता म्हणून त्याला क्षमा मिळाली नाही. प्रत्यक्ष श्रीराम प्रभू आणि जगज्जननी सीतामाईला वनवास चुकला नाही. जगत चालक जगदीश्वराने दूरदृष्टीने साधूंच्या रक्षणासाठी आणि दुष्टांच्या विनाशासाठी काही योजना आखलेल्या असतात. त्याप्रमाणे घटना घडतात. तो घटनाक्रम आपल्याला अज्ञात असतो इतकेच.
पण आपल्या अल्पज्ञानाने परमेश्वराच्या न्यायाविषयी संशय बाळगू नये. उलट संकटाचे डोंगर अंगावर पडले तर आपली वृत्ती भगवंतापासून चळू देऊ नये. प्रभू रामचंद्राने हे आपल्या लीलेने सिद्ध केले. असंभवम हेममृगस्य जन्म तथापि रामो लुलुभे मृगाय. हेममृग ही असंभवनीय गोष्ट, पण ईश्वरी संकेत लक्षात घेऊन श्रीरामाने त्याचा पाठलाग केला. पण रावणवधासाठी ती लीला समर्थनीयच म्हणावी लागेल. एकीकडे प्रारब्ध भोगताना दुःखाचे डोंगरही जो झेलतो आणि त्याचवेळी भगवंताचे namsmaran ही चालू ठेवतो, त्याला प्रारब्ध भोगण्याला अनुरूप अशी बुद्धीही सुचते. कुंती माता ही श्रीकृष्णाची सख्खी आत्या होती. तिने श्रीकृष्णाजवळ विपदः संतु न शाश्वत म्हणजे आमच्यावर सारखी संकटे येवोत अशी मागणी केली. त्यामुळे संकटसमयी भगवंताचे सतत स्मरण राहावे असे कुंती मातेला वाटत होते. माझ्या संसाराचा नाश होवो अशी मागणी भगवंताजवळ नरसिंह मेहत्याने केली. सुखी संसारात जीव रमला तर प्रभू चरणाला विसरेल अशी त्याला भीती वाटत होती. प्रभुपद हे सार आहे आणि संसार हा असार आहे अशी नरसिंह मेहत्याची भावना होती. मीराबाई पतीपासून अलग झाली, विषाचा प्याला जवळ केला आणि श्रीकृष्णासाठी संसार कपपदार्थ मानला. तुकाराम महाराजांनी न लगे मुक्ती धनसंपदा अशी मागणी केली. भगवंत प्राप्तीच्या आड कोणताही मोह संतांनी येऊ दिला नाही. भगवंताच्या न्यायनिष्ठुरतेवर श्रद्धा ठेवून विषाचे प्यालेही पचवले. म्हणून संकटाचे डोंगर अंगावर पडले तरी ज्याची वृत्ती भगवंतापासून चळत नाही तोच खरा भगवंताचा झाला. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.